नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasisstudypoint या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 2023मध्ये जे तलाठी परीक्षेचे पेपर झाले होते TCS pattern पद्धतीप्रमाणे, या पेपरच्या संदर्भानं 17 ऑगस्ट 2023 रोजी जो शिफ्ट क्रमांक 1चा पेपर झाला होता, या पेपरमधील मराठी व्याकरणाच्या संदर्भानं जे 25 प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले होते, या 25 प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत.
आपण पाहणार आहोत section Marathi language talathi paper 17 August 2023, time 9 ते 11, शिफ्ट 1मध्ये. आता पहिला प्रश्न आहे की खालील प्रश्नार्थी वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. पाऊस पडत आहे का? आता आपल्याला हे जे प्रश्नार्थी वाक्य आहे याचं विधानार्थी करायचं आहे. मग विधानार्थी काय होईल याचं? तर पाऊस पडत आहे, पर्याय क्रमांक 1. कारण बघा किती छान पाऊस पडत आहे, किती येणार नाही. परमेश्वरा चांगला पाऊस पडू दे, ही नवीन शब्द तर यात ॲड होणारच नाही. आभाळ भरून आले तर जर तरची कंडिशन नाही, म्हणजे उत्तर 1 हे आपलं परफेक्ट होईल. पुढे आहे बघा, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखायचा आहे. पुढच्यास ठेस मागचा शहाणा. आता आपण पर्याय पाहू. जो वेळेला हजर असतो त्याचा फायदा होतो, याला हजीर तो वजीर म्हणतात. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो, अति तेथे माती. कष्ट केल्यावरच वैभव प्राप्त होते, यासाठी काही म्हण नाही मिळाली. दुसऱ्याचा अनुभव पाहून मनुष्य शहाणा होतो, त्याला म्हणायचं पुढच्यास ठेस मागचा शहाणा. पुढील प्रश्न आहे आपला की खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. उंदीर मांजराकडून मारला जातो. <clears throat> तर पुराण कर्मणी, पुराण कर्मणी काय आहे? पुराण कर्मणीला आपण प्राचीन कर्मणी किंवा जुना कर्मणी असं म्हणतो. ज्यामध्ये उदाहरण कसं असतं, नळे इंद्रियासी असे बोली जेलो, हे नाही. नवीन कर्मणी बरोबर. मग आता नवीन कर्मणीलाच कर्मकर्तरी असे म्हणतात. जेव्हा वाक्यातील कर्माला प्राधान्य देऊन विधान करावयाचे असते किंवा कर्ता स्पष्ट नसतो किंवा कर्त्याचा उल्लेख टाळावयाचा असतो तेव्हा नवीन कर्मणी प्रयोग वापरतात, ज्याला इंग्लिशचा पॅसिव्ह व्हॉइस असं म्हणतात, ज्यामध्ये कडून हा प्रत्यय येतो. मग यामध्ये संयुक्त क्रियापद असते आणि सकर्मक धातूच्या भूतकाळवाचक कृदंताला ज हा सहाय्य धातूची मदत होते. जसं मोर शिकाऱ्याकडून मारला जातो, गाय गुराख्याकडून बांधली जाते, न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला, सर्वांना समज दिला जाईल, उंदीर मांजराकडून मारला जातो. आपलं उत्तर झालं नवीन कर्मणी.
कर्मणी प्रयोगाचे हे प्रकार होते, पुराण कर्मणी, नवीन कर्मणी. कर्मणी प्रयोग म्हणजे काय? ज्या प्रयोगामध्ये कर्म महत्त्वाचे असते. समापन कर्मणी हा कर्मणीचा उपप्रकार आहे, ज्यामध्ये कधीही संयुक्त क्रियापद येते आणि कर्त्याला चाचीचे प्रत्यय असतात, षष्टी प्रत्यय असतात. त्याची गोष्ट लिहून झाली. पुढे पाहूयात आपण. प्रश्न आहे की खालील शब्दाचा समास ओळखा. महादेव. आता महादेव शब्दाची फोड काय होईल? महान असा देव, तत्पुरुष समास, बरोबर, ज्यामध्ये दुसरे पद महत्त्वाचे असते. मग तत्पुरुष समास म्हणजे काय? या समासात दुसरे पद महत्त्वाचे असते. समासाला उत्तरपद प्रधान समास म्हणतात. या समासाचा विग्रह करताना पहिल्या पदाचे गाळलेले अव्यय, विभक्ती प्रत्यय किंवा शब्द घालावे लागतात. तत्पुरुष समासात असलेले शब्द नामे किंवा विशेषणे असतात. यामध्ये दोन मुख्य प्रकार आहेत, समानाधिकरण तत्पुरुष आणि व्याधिकरण तत्पुरुष. मग आता बहुव्रीही म्हणजे काय? ज्याचे तिसरेच पद महत्त्वाचे असते, पहिले नाही आणि दुसरे नाही. जसं की चक्रपाणी, चक्र आहे पाणी ज्याचा असा तो चक्रपाणी. द्विगु, द्विगु समास म्हणजे काय? ज्याचे पहिले पद काय असते? संख्या असते. जसं नवरात्र, नऊ रात्रींचा समूह. अव्ययभाव, अव्ययभाव समास म्हणजे पहिले पद महत्त्वाचे, जसं की दररोज, बरोबर. चला पुढील प्रश्न पाहूयात आपण. जेव्हा माणूस जागा होतो हे कोणाचे आत्मकथन आहे? तर हे गोदावरी परुळेकर यांचं आत्मकथन आहे. मग आता बघा, इरावती कर्वे, गोदावरी परुळेकर, दुर्गा भागवत आणि कुसुमावती देशपांडे यांची इथे साहित्य संपदा दिली आहे. एकतर आपण हा स्क्रीनशॉट घ्यावात किंवा हे लिहून घ्यावं, जेणेकरून आपला एक मार्क निश्चित होईल. पाणउतारा करणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झाले खालीलपैकी विधान ओळखा. मग पाणउतारा करणे म्हणजे काय? शेतात पाणउतारा करावा नाही. सासूबाईने सुनेचा पाणउतारा केला, बरोबर. पाणउतारा करणे म्हणजे कमी लेखणे किंवा अपमान करणे. खालील वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर करा. काय आहे? राजांचा अर्ज फेटाळण्यात आला. मग आता नकारार्थी म्हणजे शेवटी नाही येईल किंवा असं काहीतरी असेल, तर राजांचा अर्ज स्वीकारण्यात आला नाही, फेटाळण्यातला स्वीकारण्यात आला ना नाही, एकाच वाक्यात नाही आहे. उत्तर झालं पर्याय 1. हे तीन तर होणारच नाही. वैयक्तिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. वैयक्तिकच्या विरुद्धार्थ काय होईल? सामूहिक. खाजगी याच्या विरुद्धार्थ काय होईल? सार्वजनिक. मालकीचे याचा अर्थ सार्वजनिक. विधायक विध्वंसक. वैयक्तिकचे विरुद्धार्थ सामूहिक, प्रायव्हेट अँड पब्लिक.
खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. मुलाने पपई खाल्ली. मग आता आपला प्रयोग आपण कसा ओळखतो? तर कर्ता बदलून पाहतो, एकदा कर्म बदलून पाहतो. मग आपण कर्ता बदलून पाहू. मुलाने पपई खाल्ली, मुलीने पपई खाल्ली, आम्ही पपई खाल्ली, तुम्ही पपई खाल्ली, तू पपई खाल्ली. कर्ता बदलत नाही म्हणजे कर्तरी नाही. मग आता कर्मणी, मुलाने पपई खाल्लीऐवजी मुलाने चिंच खाल्ली, मुलाने आंबा खाल्ला, म्हणजे काय उत्तर आहे? कर्मणी प्रयोग. मग आता कर्मणी प्रयोगामध्ये तुम्ही म्हणसाल मग सर समापन कर्मणी आणि पुराण कर्मणी नाही ना. समापन कर्मणीमध्ये काय असतं, कधी संयुक्त क्रियापद असतं आणि कर्त्याला षष्टीचा प्रत्यय असतो. आणि उदाहरण बघा, त्याची गोष्ट लिहून झाली, हे झालं समापन कर्मणीचं. पुराण कर्मणी, प्राचीन कर्मणी, जुना कर्मणी. नळे इंद्रासी असे बोली जेलो, तुआ काय कर्म करी जे लघु लेकराने, की जे परमार्थ लाहो. असं भावे प्रयोग, ज्या प्रयोगामध्ये कर्ता आणि कर्म दोन्ही महत्त्वाचे नसून तिथे कधीही क्रियापद तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असते. कर्मणी प्रयोग बघा, कर्म प्रथमात असतं आणि कर्ता कधीच प्रथमात नसतो, तो तृतीया चतुर्थी किंवा सविकरण तृतीया शब्दयोगी अव्ययात असतो. प्रकार आणि उदाहरण दिलेलं आहे. पुढील प्रश्न पाहायचा आहे. खडकावरून कधी पाहतो मावळणारा रवी, या काव्यपंक्तीतील रवी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. मग रवी म्हणजे काय, तर सूर्य. मग बघा, सूर्य, रवी, भास्कर, मित्र, आदित्य, सविता, अर्क, भानु, चंडांशु, दिनकर, तपन, दिनमणी, प्रभाकर, दिवाकर, दिनराज, सहस्ररश्मी, सहस्रांशु, वासरमणी. चांदोबा, शशी हे तिन्ही पण चांदोबाला समानार्थी आहे. चांदोबा, इंदू, शशी, विधू, सोम, हिमांशु, सुधांशु, सुधाकर, निशानाथ, रजनीनाथ, शशांक, नक्षत्रेश, शशधर, कलानिधी, शुभ्रांशु, चंद्रमा, चंद्र, तारापती. हे आपण यासाठी घेतो की येणाऱ्या परीक्षेमध्ये जर या प्रकारचा प्रश्न आला तर एक मार्क आपला कव्हर होईल. आमचा बाप आणि आम्ही या आत्मचरित्राचे लेखक आपल्या सर्वांना माहीत आहेत, परिचित नरेंद्र जाधव. गंगाधर गाडगीळ यांचं आत्मचरित्र आहे एका मुंगीचे महाभारत. वि स खांडेकरांचं आत्मचरित्र आहे एका पानाची कहाणी. नरेंद्र दाभोळकर यांचं आत्मचरित्र नाही तर त्यांची भरपूर अशी ग्रंथसंपदा आहे अंधश्रद्धा निर्मूलनासंदर्भात. 1989ला नरेंद्र दाभोळकर यांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती स्थापन केली, तिचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. तर त्यांचं प्रसिद्ध पुस्तक जे अंधश्रद्धेवरती आहे ते म्हणजे ऐसे कैसे झाले बंधू. अंधश्रद्धा निर्मूलनासंदर्भात नरेंद्र दाभोळकरांचं काम सर्वात मोठं आहे, खूप योगदान दिलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूयात आपण. अवकृपा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अवकृपा कृपा, अपकर्ष उत्कर्ष, तारक मारक. चला उत्तर झालं पर्याय 3.
खालील शब्दाचा अर्थ ओळखा. पाय, पाय म्हणजे काय? तर चरण. हस्त म्हणजे हात, कर म्हणजे हात, आनंद म्हणजे तोंड. उत्तर झालं पर्याय 1. आवडतो मज अफाट सागर अथांग निळे पाणी या काव्यपंक्तीतील सागर शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. सागर म्हणजे काय मग? तर रत्नाकर. सागर, समुद्र, उदधी, सिंधू, अर्णव, अंबुधी, पयोधी, अंबोधी, जलधी, वारीराशी, समुद्र, अब्धी, अंभोनिधी, अंबुनिधी. आपलं उत्तर झालं पर्याय 2. मग तटिनी म्हणजे काय? तर नदी, सरिता, तटिनी, जलवाहिनी, कल्या, तरंगिणी, निर्झरिणी. मग सरिता आणि तटिनी झालं. आता गिरी, गिरी म्हणजे पर्वत, अचल, नग, अद्री, शैल, अभि. ओके, चला पुढील प्रश्न पाहूयात. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. हुतात्मा म्हणजेच देशासाठी प्राणार्पण केलेला. खालील शब्दाचा समास ओळखा. नवरात्र, नवरात्र म्हणजे काय? नवरात्रीचा समूह. याला आपण द्विगु समास असं म्हणतो. द्विगु समास हा कर्मधारय समासाचा उपप्रकार आहे, त्यामुळे त्याला संख्या पूर्वपद कर्मधारय तत्पुरुष समास असं म्हणतात. यामध्ये पहिलं पद हे संख्या विशेषण असतं व संपूर्ण सामासिक शब्दावरून एका समुच्चयाचा बोध होतो. मग इथं दिलंय तुम्हाला चातुर्मास, चौघडी, त्रिदल, त्रिभुवन, त्रिमती, त्रैलोक्य, नवग्रह, नवरात्र, पंचकृषी, पंचपाळे, पंचवटी, पंचारती, बारभाई, सप्ताह. उदाहरणं देण्यामागचं कारण आणि स्पष्टीकरण देण्यामागचं कारण की जर परत असा प्रश्न आला तर आपला एक मार्क निश्चित होईल. हस्तक्षेप करणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेला खालपैकी योग्य विधान ओळखा. म्हणजेच काय? कुणी माझ्या कामात हस्तक्षेप केला मला आवडत नाही. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. अप्पल पोटा म्हणजे स्वतःच्याच फायद्याचे पाहणारा. खालील शब्दाचा अर्थ ओळखा. सुमन, सुमन म्हणजे काय? तर पुष्प, फूल, कुसुम, सुम, आरल, कुमुद. ऑप्शन 2. बगीचा म्हणजेच उद्यान, उपवन, वाटिका, बाग. वनिता म्हणजे महिला, ललना, स्त्री, अबला, वनिता, रमणी, अंगना, बाई, नारी. धाबेदानाने या शब्दाचा वाक्यात उपयोग. धाबेदानाने म्हणजे काय? घरात धामण बघून राजूचे धाबे दणाणले म्हणजेच काय? खूप भीती वाटणे. बखर एका राजाची ही कादंबरी कोणी लिहिली? तर ही त्रि वी सरदेशमुख यांनी लिहिली आहे. रंगनाथ पठारे यांची प्रसिद्ध कादंबरी आहे ताम्रपट, दिवे गेलेले दिवस. विलास पाटील यांची दोघी, लोक काय म्हणतील. शिवाजी सावंत यांचं मृत्युंजय, छावा, युगंधर, लढत. फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा. फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा. या काव्यपंक्तीत निराशा शब्दाचा विरुद्धार्थी तर आशा, आशा निराशा, आसक्ती विरक्ती, लालसा निरीच्छा.
खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. हतबल होणे म्हणजेच काय? असमर्थ ठरणे. खालील वाक्यप्रकार ओळखा. व्यायामात बदल म्हणून मी पोहते किंवा नृत्य करते किंवा. मग आता जेव्हा प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने दोन वाक्य जोडले जातात तेव्हा संयुक्त वाक्य असते. पर्याय 2. आज्ञार्थी वाक्य म्हणजे काय? ज्यामध्ये आज्ञा असते. जसं बघा, ती खिडकी लावून घे. केवळ वाक्य ज्याच्यामध्ये एकच उद्देश आणि एकच उदय असतो. मी कादंबरी वाचतो, मी व्हिडिओ बनवतो. प्रश्नार्थी वाक्य प्रश्न विचारला जातो, तू शाळेत केव्हा जाणार आहेस, या प्रकारे. आणि आपला तलाठ्याला आला शेवटचा प्रश्न मराठीचा. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, म्हणजेच आपल्या अन्नदात्याशी कृतज्ञतेने वागावे. आता आपण बघा तलाठी 17 ऑगस्ट 2023चा सकाळी 9 ते 11 AM shift 1चा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण याचे स्वतंत्र 4 व्हिडिओ बनवणार आहोत, ज्यामध्ये मराठी, गणित बुद्धिमत्ता, इंग्रजी व जनरल नॉलेज. जवळपास 2023ला एकूण 57 शिफ्टमध्ये पेपर झालेले आहेत. आपण जास्तीत जास्त पेपर सोडून घेण्याचा प्रयत्न करूयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर OST study पॉईंटचे टेलिग्राम चॅनल व यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.